भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक पारंपरिक मैदान म्हणून ज्या मैदानाचा नामोल्लेख घेतला जातो असं वाई तालुक्यातील देगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा, श्री भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान संपन्न झालं. आज ओपनचं मैदान असताना अठ्ठावीस गट झाले आणि त्या अठ्ठावीस गटामध्ये सात सेमी आणि सात सेमीमध्ये एक क्वार्टर फायनल आणि एक फायनल असा एकूण गट पळाले चव्वेचाळीस गट पळाले आणि हा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला. पहिला निकाल या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. क्वार्टर फायनल साठी सुंदर असा भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीसच्या क्वार्टर फायनलचा सात नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक एक मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न मोत्या ग्रुप मामूल करवडी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली अर्जुन शेठ शिंदे चांदखेडकरांचा लक्ष आहे, त्यांच्याबरोबर महाराष्ट्र केसरी शिवराज गुरु मामूलकरवाडी आणि सुमित शेठ मामूलकर, हेमंत हेमंत शेठ मामूलकर मामूलकरवाडीकरांचा मोत्या मोत्या आणि लक्ष आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
भैरवनाथ केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील सहा नंबरचा मानकरी, क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मानकरी, तास क्रमांक सहा मधून बैलगाडी गजराज प्रतिष्ठान नरे पुणे कळंबे हिंद केसरी सोन्यानगर सोनगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली गजराज प्रतिष्ठान नरे परभणी आरवी चेअरमन आणि कळंबी गावकरांचा घरचा साथ पळाला भारत आणि रुबाब. भारत आणि रुबाबाच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे सहा नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी, क्वार्टर फायनल पाचचा मानकरी, तास क्रमांक दोन मधून पाच गाडी सरपंच सुंदर ग्रुप देगाव राऊतवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली शिवराज गायकवाड राऊतवाडीकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर शायनर ग्रुप नेरे पनवेल आणि संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगावकरांचा सरपंच सरपंच आणि सुंदर आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील क्वार्टर फायनल चारचा मानकरी, क्वार्टर फायनल चारचा मानकरी, तास क्रमांक सात मधून पळाली गाडी खुशी प्रोजेक्ट माने खेड सातारा या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली खुशी प्रज्योत माने खेड आणि कैलासवासी संजय आपा माने खेडकरांचे विमान आणि त्यांच्याबरोबर बंटी पाटील मागाव आणि प्रशांत आनवडी यांचा शंभू पळाला. शंभू आणि विमान आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानातील क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मानकरी, तीन नंबरचा मानकरी, तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव आणि मामाबाची जुगलबंदी शिवतरकरांचा नंद्या आणि त्यांच्याबरोबर पळाला सिद्धी अलिग्रा हुबारी हुबालवाडी आणि रोहित काका इस्लामपूरकरांचा मोन्या, हुबालवाडीकरांचा मोन्या आणि पुसेगावकरांचा नंद्या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस चा क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून बैलगाडी पैलवान शुभम बरकडे भुईंज या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली पहलवान शुभम बरकडे भुईज यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. महेश काका डोंगरे वाईकरांचा महाकाल आणि त्यांच्याबरोबर जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश्वर गावंड उरणबोरी सत्कारवार चोरी आणि प्रियंका रेस्टॉरंट शेंद्रे शेखर बाबूराव माहुली सोनगावकरांचा पक्षा पळाला.
भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून बैलगाडी आई चिलादेवी प्रसन्न राहुल जगदाळे जांब विरमारे या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली श्रुती राहुल जगदाळे विरमाळे आणि आई गाडी प्रसन्न भालकरांचा पब्लिकचा विकार सुलतान आणि त्यांच्याबरोबर लालानाना शिंदे जामकरांचा आणि पराग आशिष शिंदे समाडावर शिवतरकरांचा वजीर वजीर आणि सुलतान आजच्या भैरवनाथ केसरी देगावकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकरी.
क्वार्टर फायनल साठी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचे चालकांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. आणि या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातो. फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो. भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या नंबरचा मानकरी फायनल साठी सात नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पाहिली गाडी ज्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता ती गाडी भैरवनाथ प्रसन्न करण ड्रायव्हर शिवतर आणि अमोल गुजर कोंडवे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली अशोक तात्या कांबळे बावधनकरांचा थैमर आणि त्यांच्याबरोबर सोळेवाडीकरांचा महाद्या आणि त्यांना सामना निकाल झाला होता सेमीला रोहन गायकवाड आंबवडे नाशिककरांचा आसे रुबाब आणि त्यांच्याबरोबर करण ड्रायव्हर शिवतरकरांचा रुबाब पळाला. आशिक आणि रुबाब आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी चंद्रहार डोंगरे वाई या गाडीचा सहाव्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली चंद्रहार पलवान वाईकरांचा नंद्या आणि त्यांच्याबरोबर आप्पा पलवान कुमटेकरांचा राजा राजा आणि नंद्या आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न भीमराव नाना साळुंके माफरवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली सचिन दलवे माळवाडी आणि राहुल शेठ काटे पिंपरी चिंचवडकरांचं बागड आणि त्यांच्याबरोबर भीमराव साळुंके सुशांत साळुंके मापरवाडीकरांचा वजीर वजीर आणि बागड आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस चा चार नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी सेवागिरी प्रसन्न नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली सेवागिरी प्रसन्न संतोष शेठ कापसे माळवाडीकरांचा नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आणि त्यांच्याबरोबर आराध्या बंटी दिंबळे, योगेश कटके, नागुडावर येवलेवाडी आणि राणागुरु भोवरे यांचा राणा राणा आणि नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आजच्या मैदानातील देगावकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाहिली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव शिवथर या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली ऋषिकेश साबळे शिवतार आणि केमिस्ट तोंडरेकरांचा लक्षा पळाला आणि त्यांच्याबरोबर सचिन जाधव बाकरवाडी आणि माधाबुवा बाकरवाडीकरांचा शिवा पळाला. शिवा आणि लक्षाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर अशा दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस चा दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळली गाडी टिट्टो रुद्रा ग्रुप आरबवाडी बनवडी या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली टिट्टू रुद्रा ग्रुप आरबवाडी बनवडी आणि श्रीपत मात्रे कुंभार कुंभारकानपाडा आणि विकासदादा सोकोंडे आरबवाडीकरांचा रुद्रा आणि त्यांच्याबरोबर मनोज जोडे पाडेगावकरांचा सोन्या. सोन्या आणि रुद्रा आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. मागच्या वर्षी रुद्राने एक नंबर केला होता, सलग दुसऱ्या वर्षी या ठिकाणी हा दोन नंबरचा मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान भैरवनाथ केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळली गाडी कुमारी शरण्य अजय कदम चंचई वडूत या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली तात्या फौजी साबळेवाडी, देवांश पावडे डोंजे, किशोर फौजी सासवड आणि कुमारी शरण्या अजय कदम चंचईकरांचा विठ्ठल शेख आणि त्यांच्याबरोबर विजय सावकार वडूतकरांचा सैतान. सैतान आणि विठ्ठल आजच्या भैरवनाथ केसरी देगावच्या मैदानातल्या ठिकाणी एक नंबरचा मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांच्या चालकांचे या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ देगाव यात्रा कमिटी देगाव यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.